बदलापूरमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त नित्या क्लासेसतर्फे भव्य भरतनाट्यम कार्यक्रम आयोजित. या प्रसंगी रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील कोकबल गावची सुकन्या गार्गी योगेश एल्बे हिचाही सुंदर परफॉर्मन्स संपन्न झाला. बदलापूर, दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर शहरात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नित्या क्लासेसतर्फे एक भव्य भरतनाट्यम नृत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या खास प्रसंगी शेकडो विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि पारंपरिक भरतनाट्यम सादर करत उपस्थित प्रेक्षकांचे मन जिंकले. कार्यक्रमाची संकल्पना आणि प्रशिक्षण हे सुप्रसिद्ध नृत्य शिक्षिका फाल्गुनी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अथक मेहनतीने आणि नृत्यावरील प्रेमाने रंगमंचावर अप्रतिम सादरीकरण करत गुरुप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. हा कार्यक्रम एक भावनिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध असा अनुभव ठरला. प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे भरभरून कौतुक केले आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी असे कला संमेलन अनुभवण्याचा आनंद सर्वांनी व्यक्त केला.
काय सांगाल, आज तुमच्या क्लासेसच्या माध्यमातून आज मोरे मंगल कार्यालय ह्या ठिकाणी शेकडो विद्यार्थ्यांनी आज तुमच्या ह्या कार्यक्रमामध्ये भरतनाट्यम नृत्याच्या माध्यमातून शंभर किंवा शेकडो कार्यक्रम विद्यार्थ्यांनी तुमचा सहभागी घेतलेला आहे. काय सांगाल नेमके ह्याबद्दल?
अ, सर्वात पहिले हा कार्यक्रम पॅरेंट्स, माझे पॅरेंट्स आणि स्टुडंट्सच्या एनर्जेटिक रिस्पॉन्सशिवाय कधीच पॉसिबल होऊ शकला नसतो. हे आमचं चौथं वर्ष असेल सेलिब्रेट करण्यासाठी. प्लस सांगण्याचा माझा हाच आहे की जी आपण पूर्वीच्या काळापासून गुरुशिष्य परंपरा करत आलो, जी माझ्या गुरुंनी मला प्रोत्साहित केली, तीच या सर्व स्टुडंट्सना आणि पालकांना सुद्धा कळायला हवी की जेणेकरून तुमचं मूल कशासाठी येत आहे क्लासेसला. एक्झॅक्टली तुम्ही एका तासासाठी तुमच्या गुरूंकडे पाठवतात, बट त्याच कार्यानिमित्ताने त्यांना काय शिक्षण मिळतं. तर हे साधन आहे हे कार्यक्रम करण्याच्या मागचं, की मुलांना पण कळावं आणि त्यांच्या पालकांना सुद्धा कळावं आपण कार्यक्रम कशासाठी करतो, ती पूजा कशासाठी करतो. हे जेव्हा सुरुवात या कार्यक्रमाची होते, मुलांना आम्ही पूजा घुंगरू पूजनासाठी बोलवतो, त्याचं महत्त्व समजवतो व त्याच्या पुढे जर काही कार्यक्रम असेल, जर काही अगदीच खूप जास्त विद्यार्थी असेल तर काही ठिकाणी शॉर्ट फॉर्म्सने आम्ही फक्त पूजा करून कार्यक्रमाची संपत्ती करतो.
हे ह्याच्या पुढचं तुमचं ध्येय नेमकं कसं असणार आहे?
ध्येय माझं हेच असेल की एवढीशा जागेपासून अजून मोठी जागा बनवावी. अगेन त्याच्यामध्ये सपोर्टशिवाय, माझ्या पालकांशिवाय आणि सपोर्टशिवाय काहीच नाही होऊ शकत. त्या व्यतिरिक्त तुमच्या स्वतःमध्ये एक आत्मविश्वास असायला हवा जेव्हा तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात.
स्वागतम सुस्वागतम.
त्यासाठी आपण असं परत घेऊ एक मिनिट.
यस.
सो ह्या कार्यक्रमाचं ध्येय माझं एवढंच असणार की अजून असे कार्यक्रम अनेक करत राहावे, अजून जसे छोटे कार्यक्रम केले तसेच मोठ्या पडद्यावरती कार्यक्रम करावा. शिवाय माझ्या सासू सासरे, माझ्या मॉम डॅड आणि माझ्या नवऱ्याशिवाय, हे सपोर्टशिवाय हा कार्यक्रम कधीच सक्सेसफुल होऊ शकत नाही. आणि सर्वांना एकच सांगू इच्छिते की या कार्यक्रमानिमित्ताने पालकांनी किंवा कुठल्या पण बाहेर जे हे संदेश थ्रू जाणार असणार, मेसेज थ्रू हा व्हिडिओ जाणार असेल, तर एकच सांगू इच्छिते की परंपरा जपा आणि तुमचं जे ज्ञान आहे या छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्लीज त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं अजून इम्प्रोवाइज कराल की जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन या छोट्या छोट्या गोष्टी कधी माहीत पडतील की अरे हां, असं पण कार्यक्रम कधी झालेला, तर हे कार्यक्रम आज पण का करतात. कारण की जसं बघायला गेलं तर बऱ्याचशा स्टुडंट्सकडून किंवा काही पब्लिककडून असं कधी कधी नेगेटिव्ह ऐकायला मिळतं की ह्या कार्यक्रम तुम्ही कशाला करतात, लाईक काही गरज नाही आहे, नॉर्मल डान्स क्लासेस केले. पण शास्त्रीय नृत्याबद्दल मी हेच सांगू इच्छिते की शास्त्रीय नृत्याची हीच क्वालिटी आहे, हीच एक परंपरा आहे जे तुम्ही इतर डान्सेसमध्ये सुद्धा आहे, बट जे तुम्हाला प्रत्यक्ष दिसतं, जी एक ॲक्च्युअल गुरुशिष्य परंपरा आहे, हे मी ॲज अ शास्त्रीय डान्सर आणि एक असं टीचर म्हणून सांगू इच्छिते की प्लीज तुम्ही जपायचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करा आणि तुम्ही सुद्धा याला फॉलो करू शकता.
अ, बाकीच्या डान्सपेक्षा आणि हा भरतनाट्यम डान्स खूप डिफिकल्ट आहे, मग तुम्हाला शिकवताना किती अवघड जातं?
हां, तसं बघायला गेलं तर ॲक्च्युली सगळे डान्स फॉर्म खूप टफ आहेत. फरक एवढाच आहे की भरतनाट्यममध्ये तुम्हाला तीन मेन गोष्टी खूप इम्पॉर्टंट ठेवाव्या लागतात: भाव, राग आणि ताल. भ म्हणजे भाव, जे तुम्ही एक्सप्रेशन्स आणि इमोशन्स एक्सप्रेस करतात. र म्हणजे राग, ज्याच्याने तुमचं जे मेलडी आहे, जे ट्यून तुम्ही ऐकतात स्टार्टिंगला लहान असताना, चार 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 वर्षाच्या मुलांना काही समजत नाही, पण आम्ही जे नुसतं आमचं वाद्य आहे नटुवंगम, ते वाजवून जे मुलांच्या चार चार वर्षांच्या मुलांच्या कानावरती जो एकचा बीट पडतो ना, त्याने त्यांना असह्य होऊन जातं की आम्ही काय करावं. पण जेव्हा आम्ही सांगतो मग त्यांना इझिली कुठल्याही म्युझिकची गरज लागत नाही. तिसरं आहे तर ताल. जो ताल जो त्यांना एकत्रित करून हा जो पूर्ण भरतनाट्यम जो टर्म मी आता तुमच्यासमोर मांडला तो व्यवस्थित एकत्र करण्यात येतो. आणि तसं सांगायला गेलं तर या सगळ्या जॉमेट्री.